ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. छत्रपती संभाजी महाराज यांची तीनशे अडुसष्टावी जयंती देशभरामध्ये श्रद्धा आणि अभिमानानं साजरी केली जाते. केवळ मराठा इतिहासातच नव्हे तर संपूर्ण भारताच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये धर्मासाठी प्राणार्पण करणाऱ्या महान योद्ध्यांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्थान सर्वोच्च आहे. या अनुषंगानं आमदार रोहित पवार मित्रमंडळ आणि शंभूराजे कुस्ती संकुल जामखेड यांच्या वतीनं मंगेशदादा आजबे यांच्या मार्गदर्शनाखाली जामखेड शहरामधील खर्डा चौकात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या हस्ते संभाजी महाराजांच्या मूर्तीचे विधिवत पूजन करण्यात आलं. यावेळी शंभूराजे कुस्ती संकुलचे संचालक मंगेश आजबे, सूर्यकांत मोरे, विजू शेठ कोठारी, बापू कारले, संपत राळेभात, सुंदरदास बिरंगळ तसेच चिराग आजबे, उमर कुरेशी, गणेश हगवणे, नरेंद्र जाधव यांच्यासह अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
आम्ही शंभूराजे जयंती साजरी करत आहोत. तरी या जयंतीसाठी आपले कमिटीचे पी I Mahesh Patil sir यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं आहे. तरी खऱ्या अर्थाने शंभूराजे जयंती साजरी करण्याचा उद्देश शंभूराजे यांचं जीवन चरित्र, शंभूराजेचे देशभक्ती आणि आपल्या निष्ठा आणि राजांचं एकही एकही लढाई हारले नाही असे छत्रपती शंभूराजांची ख्याती आहे. आणि त्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण आलात आणि उपस्थित राहिलात त्याबद्दल मनपूर्वक आभार. आणि शंभूराजे जयंतीच्या सर्व जामखेड तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आणि समस्त जामखेडकरांच्या वतीने आपल्या सर्वांचा आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण या सर्व- सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे की छत्रपती संभाजी महाराजांनी नेहमीच अन्याय अत्याचाराविरुद्ध लढा दिलेला आहे, चुकीच्या प्रथा परंपरा विरुद्ध लढा दिलेला आहे.
अन्यायकारक जुलमी राजवटीच्या विरुद्ध लढा दिलेला आहे. यातून आपणा सर्वांनी एक संदेश आणि नेहमीच ते विजेते राहिलेले आहे. तर यातून एक संदेश घेण्यासारखा आहे, आपले आचार विचार शुद्ध असतील, आपला उद्देश चांगला असेल, आपल्या लोकांना न्याय देण्याचा उद्देश असेल तर तुम्ही एकही लढाई हरत नाही. या ठिकाणी ही गोष्टीचा आवर्जून आपल्या सर्वांनी स्मरण करणं आवश्यक आहे. अशा या महामानवास जयंतीच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी सुद्धा समाजामध्ये ज्या अनिष्ट रूढी परंपरा जे कोणी अन्याय करत असतील त्यांच्या विरुद्ध लढण्याची ताकद अंगी ठेवावी अशी सर्वांना विनंती करतो आणि लढाई हरलेली नाही.
अशोकवीर, सी चोवीस तास, जामखेड. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.